हॅलो एव्हरीवन, आज आपण बघतोय प्रेझेंट टेन्स, वर्तमान काळ. प्रत्येक काळाचे चार प्रकार इंग्लिशमध्ये आहेत. आता चार प्रकार कुठचे? तर या वर्तमान काळाला simple present tense, simple present tense म्हणजेच साधा वर्तमान काळ, कंटिन्युअस प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स चालू वर्तमान काळ, परफेक्ट प्रेझेंट परफेक्ट टेन्स पूर्ण वर्तमान काळ आणि perfect continuous present perfect continuous tense चालू पूर्ण वर्तमान काळ, असे एकूण चार प्रकार आहेत. आता आपण काय करूया, सात प्रोनाऊन्स, प्रोनाऊन्स सर्वनाम, सात मुख्य सर्वनामं आपण घेऊया आणि प्रत्येक प्रकाराची सात सात वाक्य बनवूया. ओके, सात मुख्य प्रोनाऊन्स आहेत. आय म्हणजे मी, ही तो, शी ती, it, it म्हणजे ते किंवा तो किंवा ती. इट हा शब्द पक्ष्यांसाठी किंवा प्राण्यांसाठी वापरायचा, माणसांसाठी वापरायचा नाही. एकवचनी सर्वनामे, एकच अपवाद आहे माणसांसाठी. आपण ते बाळ, बेबीला, बेबी म्हणजे बाळ, त्या बाळाला सर्वनाम म्हणून इट म्हणू शकतो. अदरवाईज आपण माणसांसाठी इट हा शब्द नाही वापरत. त्याच्यापुढे आहे दे. दे म्हणजे अनेक वचनी सर्वनामे, ते, ते सर्वजण. वी, वी म्हणजे आम्ही. आणि यू, यू मात्र तीन प्रकारे आपण मराठीत वापरू शकतो. यू, तू असं म्हणालो एकवचनी तरी इंग्लिशमध्ये यू. तुम्ही सगळेजण असं अनेक वचनी जर मराठीत म्हणालो तरी इंग्लिशमध्ये यू. आणि तुम्ही आदरार्थी एक व्यक्ती आहे, पण त्या एका व्यक्तीला आपण आदरार्थी मराठीत तुम्ही म्हणतो, तसं तुम्ही त्यालासुद्धा इंग्लिशमध्ये यू हाच शब्द आहे. त्यामुळे यू तीन अर्थी आपण मराठीत घेऊ शकतो. ओके, सो आता वाक्य लिहूया आणि फरक काय होतो क्रियापदांमध्ये ते आपण पाहूया. पहिला घेऊया सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. पहिलं वाक्य आयवालं मी लिहिते, I speak English. Okay, पहिलं वाक्य मी लिहिलं I speak English. मराठीत अर्थ आहे मी इंग्लिश बोलते, आणि ह्याचा अर्थ मी नेहमी बोलते, म्हणजे असं काही आज बोलते उद्या बोलते असं नाही, नेहमी मी इंग्लिश बोलते असं जेव्हा आपण म्हणतो, नेहमीची क्रिया आपण जेव्हा सांगतो तेव्हा आपण हा काळ वापरतो, I speak English. आता हा आय याऐवजी जर मी ही असं सर्वनाम घेतलं तर मग मात्र होईल ही स्पीकला एस लागतो आणि इंग्लिश हे पुढे सेम राहणार आहे.
He speaks English. He speaks English. तो इंग्लिश बोलतो, नेहमी बोलतो, अशा अर्थी He speaks English. त्याचप्रमाणे जर मी शी घेतलं, शी हे सर्वनाम घेतलं, शी स्पीक्स, परत एस लागेल त्याला, English. She speaks English, ती इंग्लिश बोलते. शी असलं की त्या क्रियापदाला एस लावायचा, एस लावायचा किंवा ई एस लावायचा. स्पीकला एस लागतो म्हणून मी एस लावला आहे. ओके, आता पुढे आपण इट हे सर्वनाम घेऊया. आता इट म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे प्राणी, पक्षी, वस्तू ह्यासाठी वापरतो, एकवचनी सर्वनाम आहे. पण आपण बाळांसाठी सुद्धा, एक बाळ असेल तर त्या बाळाला सुद्धा आपण it is a baby असं म्हणू शकतो. पण आपण इट ह्याला वाक्य मात्र दुसरं घेऊया, कारण प्ले खेळणं हे वाक्य त्यासाठी घेऊया. It plays. It plays, ते खेळतं. परत त्या प्ले या क्रियापदाला एस लागला. ओके, आधी सगळी सात वाक्य लिहून झाली की काय बदल होतोय तो कळेल तुम्हाला आणि मी पण सांगेनच. पुढचं सर्वनाम आपण घेऊया we. We speak English. We speak English अर्थ आहे आम्ही इंग्लिश बोलतो नेहमीच. त्याच्या पुढचं सर्वनाम घेऊया they. They speak English. They speak English अर्थ आहे ते अनेकवचनी इंग्लिश बोलतात, नेहमीच बोलतात. They speak English, ते इंग्लिश बोलतात. आणि एक सातवं सर्वनाम you. You speak English. You speak English. You speak इंग्लिशचा अर्थ आहे तू इंग्लिश बोलतोस, तू इंग्लिश बोलतेस, तुम्ही इंग्लिश बोलता, किंवा तुम्ही आदरार्थी व्यक्ती एक असेल तर आपण त्यांना तुम्ही इंग्लिश बोलता असंही म्हणू शकतो. अशी ही सात प्रोनाऊन म्हणजे सर्वनामं आणि त्यांची सात वाक्य साध्या काळातली, साधा वर्तमानकाळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स. आता फरक तुमच्या लक्षात आलाच असेल की इथे ही, शी आणि इट असताना क्रियापदाला एस आपण लावला आहे. ही, शी, इट असताना क्रियापदाला आपण एस लावतो किंवा ई एस लावतो. हा नियम लक्षात ठेवायचा साध्या वर्तमान काळासाठी. ओके, अदरवाईज रचना बघितली तर फार सोपी आहे. कर्ता अधिक क्रियापद, कर्ता अधिक मुख्य क्रियापद. मुख्य क्रियापद म्हणजे काय असतं? समजा मी म्हटलं स्पीक, स्पोक, स्पोकन, तर स्पीक हे झालं मुख्य क्रियापद जे पहिल्या नंबरला येतं त्याला म्हणतात मुख्य क्रियापद, म्हणून स्पीक घ्यायचं. पुढचंही इथे प्लेसाठी प्ले, प्लेड, प्लेड. प्ले पहिल्या नंबरचं जे क्रियापद आहे ते मुख्य क्रियापद ते घ्यायचं. अशी याची रचना आहे, कर्ता अधिक मुख्य क्रियापद. आणि नियम काय लक्षात ठेवायचा आहे? ही, शी, इट ह्या तिघांच्या वेळेला क्रियापदाला एस किंवा ई एस हा प्रत्यय लावायचा. आणि अर्थ आपण कधी बोलतो असं वाक्य? जेव्हा आपण नेहमीची क्रिया सांगतो, कायमची क्रिया सांगतो, कायमस्वरूपी सत्य सांगतो, वस्तुस्थिती सांगतो जी कधीही बदलणार नाही आहे, त्यावेळेला आपण हा काळ अशी वाक्य बनवायची. ओके, आता सेकंड काळ बघूया, कंटिन्युअस. पूर्ण नाव आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, मराठीत चालू वर्तमान काळ. असंच परत सात प्रोनाऊन घेऊन हीच वाक्य आपण कंटिन्युअसमध्ये करूया. ओके, तर पहिलं वाक्य I speak English, त्याचं इथे करताना आपण करणार I am speaking English. I am speaking English. I am speaking English. अर्थ आहे मी इंग्लिश बोलत आहे आत्ता, अशा अर्थी ते आपण घेतो. आत्ता म्हणून आपण नाव असं पुढे लिहूया आणखीन स्पष्ट होण्यासाठी. मी आत्ता इंग्लिश बोलत आहे. I am speaking English now. Okay, त्याच्या पुढे आता दुसरं वाक्य लिहूया आपण, ही वालं. He is speaking English now. He is speaking English now. अर्थ काय झाला? तो आत्ता इंग्लिश बोलत आहे किंवा तो आत्ता इंग्लिशमधून बोलत आहे. ओके, तिसरं वाक्य शीचं, she is speaking English now. She is speaking English now. परत अर्थ काय झाला? ती आत्ता इंग्लिशमधून बोलत आहे, ती आत्ता इंग्लिश बोलत आहे. ओके, पुढचं वाक्य आता it plays, त्याचं आपण करतोय कंटिन्युअसमध्ये it is playing. It is playing, तो किंवा ती किंवा ते एकवचनी खेळत आहे. It is playing, तो किंवा ती किंवा ते एकवचनी आत्ता खेळत आहे. नाव जोडलं की आत्ता असा अर्थ होतो, नाव. ओके, त्याच्या पुढे वाक्य घेऊया. We speak English, याचं कंटिन्युअस करताना we are speaking English now. We are speaking English now. आम्ही आत्ता इंग्लिश बोलत आहोत. We are speaking English now. आम्ही आत्ता इंग्लिश बोलत आहोत. त्याच्या पुढचं देचं वाक्य, They are speaking English now. They are speaking English now. They are speaking English now अर्थ झाला ते सर्वजण आत्ता इंग्लिश बोलत आहेत. Okay, they are speaking English now. आणि शेवटचं, you are speaking English now. You are speaking English now. आणि अर्थ काय होईल मग? तू आत्ता इंग्लिश बोलत आहेस, तुम्ही आत्ता इंग्लिश बोलत आहात किंवा तुम्ही सर्वजण आत्ता इंग्लिश बोलत आहात. अशी ही कंटिन्युअसची सात वाक्य. आता ह्याच्यात काय लक्षात ठेवायचं आहे, तर रचना म्हणून पहिला आपण नेहमी कर्ता घेतला. ओके, अधिक आपण ॲम घेतलं, इज घेतलं किंवा आर यातला एक शब्द घेतला, अधिक आपण क्रियापदाला I N G लावलं, असं रचना झाली आपली. कर्ता अधिक ॲम किंवा इज किंवा आर अधिक क्रियापदाला I N G. आता आय असेल तेव्हा ॲम घेतला आहे, I am मी आहे. ही, शी आणि इटला आपण इज घेतलं आहे. He is, she is, it is. We, they आणि यूला आपण आर घेतलं आहे. We are, they are, you are. आणि पुढे स्पीकिंग, स्पीकिंग, स्पीकिंग सगळीकडे, जिथे प्ले आहे तिथे प्लेईंग. नाव हा शब्द आपण लावला, कशासाठी लावला? अर्थ कळण्यासाठी. आत्ता या क्षणाला जी क्रिया आपण करतोय ती क्रिया आपण ह्या काळात वाक्य बनवायची. वाक्य कशी बनवणार? कर्ता अधिक ॲम किंवा इज किंवा आर अधिक क्रियापद आणि त्याला I N G हा प्रत्यय लावायचा. अशी ह्याची वाक्य. I think हे दोन्ही काळ तुम्हाला समजले असतील. इथे इन शॉर्ट मी त्याचं कन्स्ट्रक्शन काय आहे ते लिहिते. सब्जेक्ट प्लस वर्ब, पहिल्या ह्याला साध्या वर्तमान काळाला सब्जेक्ट कर्ता अधिक क्रियापद, मुख्य क्रियापद. दुसऱ्या ह्याला कसं करणार आपण? सब्जेक्ट कर्ता प्लस ॲम किंवा इज किंवा आर यातलं काय येईल ते, काय येईल ते कशावरून ठरतं? कर्त्यावरून ठरतं. ॲम वापरायचं, इज वापरायचं की आर वापरायचं. त्याच्यापुढे क्रियापद घ्यायचं म्हणून मी वर्ब लिहिलं आणि त्या क्रियापदाला आपण I N G हा प्रत्यय लावायचा, कारण ते कंटिन्युअस चालू क्रिया आहे म्हणून. अशी ही ह्याची रचना झाली चालू वर्तमान काळाची. आता आपण बघूया हा पुढचा perfect tense, present perfect tense म्हणजेच मराठीत पूर्ण वर्तमान काळ. ओके, परत सात वाक्य सात सर्वनामं घेऊन आपण बनवूया सेम वाक्य.
I have spoken just now. इथे जस्ट नाव हे आपण जास्तीचे शब्द घेऊया. I have spoken just now अर्थ काय झाला? मी आत्ताच बोलले आहे. इंग्लिश लिहायचं राहिलं, I have spoken English just now म्हणजे मी आत्ताच इंग्लिश बोलले आहे किंवा मी नुकतीच इंग्लिशमधून बोलले आहे असा त्याचा अर्थ होईल I have spoken just now. दुसरं वाक्य हीचं घेऊया. He has spoken just he has spoken English just now. He has spoken English just now. तो आत्ताच इंग्लिशमध्ये बोललेला आहे किंवा आत्ताच नुकतंच त्याचं इंग्लिश बोलून पूर्ण झालं आहे असं म्हणूया, म्हणून पूर्ण नावे. क्रिया वर्तमान काळात आहे पण ती पूर्ण झाली आहे नुकतीच, अगदी एक चार मिनटापूर्वी दोन मिनटापूर्वी अशी, तेव्हा आपण असं म्हणतो. पुढे घेऊया वाक्य शीचं. She has spoken English. She has spoken English just now. She has spoken English just now. ती नुकतीच इंग्लिशमधून बोललेली आहे. नुकतंच आत्ताच इंग्लिश ती बोललेली आहे. इंग्लिश बोलून तिचं पूर्ण झालेलं आहे नुकतंच. ओके. It, आता इटसाठी वाक्य आपण प्लेचं घेतलं आहे, ते वाक्य आपल्याला करायचं आहे. It has played just now. It has played just now. ते आत्ताच खेळलेलं आहे, नुकतंच त्याचं खेळून पूर्ण झालेलं आहे. ओके. नुकतंच जेव्हा क्रिया होते पण ती वर्तमानात आत्ताच थोड्या वेळापूर्वी, अगदी थोड्या वेळापूर्वी जेव्हा होते तेव्हा आपण ती रचना अशी करतो. या काळात ती वाक्य बोलायची असतात. त्याच्या पुढचं आहे we have spoken we have spoken English we have spoken English just now. We have spoken English just now. आम्ही आत्ताच इंग्लिश बोललेलो आहोत, आम्ही नुकतंच इंग्लिशमधून बोललेलो आहोत किंवा आमचं आत्ताच इंग्लिशमधून बोलून पूर्ण झालेलं आहे. अर्थ क्लिअर होतोच असे आपण मराठीतले शब्द बोललो की. त्याच्यापुढे आहे they. They have spoken English.
They have spoken English just now. They have spoken English just now. म्हणजे नुकतेच ते इंग्लिशमधून बोललेले आहेत किंवा आत्ताच त्यांचं इंग्लिश बोलून पूर्ण झालेलं आहे. आत्ताच त्यांचं इंग्लिशमधून बोलून पूर्ण झालं आहे. कशाही अर्थी मराठीत म्हणा, अर्थ सेम राहतो. आणि त्याच्यापुढे you. You have spoken English. You have spoken English just now. You have spoken English just now. म्हणजे अर्थ काय होईल? तुझं आत्ताच नुकतंच इंग्लिश बोलून पूर्ण झालेलं आहे. तुमचं आत्ताच इंग्लिशमधून बोलून पूर्ण झालेलं आहे किंवा तुमचं आदरार्थी, तुम्ही असंही म्हणू शकतो आपण आदरार्थी, तुम्ही आत्ताच इंग्लिशमधून बोललेले आहात. असं कशाही अर्थी घेऊ शकतो आपण ते. अर्थ फक्त एकच आहे मराठीत त्याचा, की नुकतीच वर्तमानात पूर्ण झालेली क्रिया. नावसुद्धा पूर्ण वर्तमान काळच आहे म्हणून काळाचं नुकतीच पूर्ण झालेली क्रिया आपण ह्याच्यात बोलतो. आता रचना कशी करतो ते पाहूया झटकन. पहिला नेहमी सब्जेक्ट म्हणजेच मराठीत कर्ता. ह्या ठिकाणी आता हॅज किंवा हॅव ह्यातलं एक घ्यायचं आहे. कधी कुठचं घ्यायचं आहे सांगतेच मी लगेच. प्लस पी पी म्हणजे काय तेही सांगते. ओके, ही रचना आहे. सब्जेक्ट म्हणजे कर्ता अधिक हॅज किंवा हॅव अधिक पी पी पास्ट पार्टिसिपल क्रियापदाचं तिसरं रूप. कसं ते बघूया. आय झाला कर्ता, हॅव घेतला, स्पोकन. स्पोकन क्रियापदाचं तिसरं रूप आहे. कसं तिसरं रूप? स्पीक, स्पोक, स्पोकन. ते स्पोकन तिसरं रूप झालं, ते आपण घेतलं. I have spoken English just now. Just now का घेतला शब्द? नुकतंच, अगदी आत्ताच माझं इंग्लिशमधून बोलून पूर्ण झालं आहे असं जर मला म्हणायचं असेल तर त्यावेळेला आपण म्हणतो जस्ट नाव. इथे आपण काय घेतला शब्द? नाऊ म्हणजे आत्ता. नाऊ म्हणजे आत्ता, जस्ट नाऊ म्हणजे अगदी आत्ताच, नुकतंच. पुढे आता लक्षात काय ठेवायचं आहे, जेव्हा ही, शी किंवा इट हा कर्ता म्हणून येईल, ही आला, शी आला आणि इट आला, त्यावेळेला आपण हॅज हे क्रियापद घेतो. ही, शी, इटला आपण हॅज घेतो. बाकी चार यांना I, we, they, you यांना आपण हॅव घेतो. ही, शी, इट असताना हॅज, बाकी चार यांना हॅव. त्याच्यापुढे पी पी, पी पी लिहिलं आहे मी म्हणजेच पूर्ण त्याचं स्पेलिंग आहे past participle of the verb, म्हणजेच मराठीत क्रियापदाचं तिसरं रूप. क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजे काय, तर इथे मी वर कोपऱ्यात लिहिते आत्ताचं जे आपण क्रियापद घेतलं आहे ते स्पीक, स्पोक हे झालं दुसरं रूप भूतकाळी आणि स्पोकन हे झालं तिसरं रूप पास्ट पार्टिसिपल. असं आहे क्रियापदाचं तिसरं रूप स्पोकन, ते आपण इथे घेतलं आहे सगळ्या ठिकाणी. ओके, आता पुढे बघूया. हा काळ तर समजलाच असेल निश्चित. चौथा काळ वर्तमानातला, त्याचं नाव आहे चालू पूर्ण वर्तमान काळ, म्हणजेच इंग्लिशमध्ये म्हणायचं प्र perfect continuous, present perfect continuous tense. पूर्ण नाव present perfect continuous tense. Same वाक्य आपण या काळात बनवणार आहोत. त्याच्या आधी फक्त या प्लेचं पण तिसरं रूप घेतलं आहे ते सांगायचं राहिलं. प्ले, प्लेड, प्लेड. प्ले मुख्य पी एल ए वाय मुख्य क्रियापदे. P L A Y E D लावलं की सेकंड काळ होतो तो, सेकंड रूप होतं ते भूतकाळी, आणि P L A Y E D तिसरं रूपसुद्धा तेच असतं. ते आपण इथे तिसरं रूप घेतलं आहे हे प्लेड. ओके, आता ही वाक्य आपण बनवूया चौथ्या काळात वर्तमान काळातल्या. पहिलं आहे आयवालं वाक्य. I have been speaking, I have been speaking, I have been speaking English for a long time, for a long time. I have been speaking English for a long time असं ते वाक्य झालं. आता अर्थ काय याचा, की मी बराच वेळ इंग्लिश बोलत आहे. म्हणजे एखादी क्रिया जी जरा आधी सुरू झाली आहे, आत्ताही चालू आहे, पुढेही चालू असणार आहे, अशी क्रिया आपण जी बराच वेळ चालू आहे ती क्रिया आपण ह्या काळात बोलतो. म्हणजे आपण वाक्य ह्या काळाच्या रचनेनुसार बनवतो. रचना काय आहे ती शेवटी मी सांगतेच सात वाक्य लिहून झाल्यावर. ओके, म्हणून मी इंग्लिशमधून बराच वेळ बोलत आहे असा या पहिल्या वाक्याचा अर्थ झाला. आता दुसरं वाक्य आपण बनवणार बनवणार He has been speaking English, he has been speaking English for a long time. He has been speaking English for a long time. म्हणजे तो बराच वेळ इंग्लिश बोलत आहे. He has been speaking English for a long time. तो बराच वेळ इंग्लिश बोलत आहे. तिसरं वाक्य, she has been speaking English, she has been speaking English for a long time.
She has been speaking English for a long time. ती बराच वेळ इंग्लिश बोलत आहे. ती बराच वेळ इंग्लिशमधून बोलत आहे. ओके. चौथं आता प्लेवालं वाक्य बनवायचं आहे इटसाठी. It has been playing. It has been playing. It has been playing for a long time. It has been playing for a long time. ते बराच वेळ खेळत आहे. It has been playing for a long time. ते बराच वेळ खेळत आहे. त्याच्या पुढचं वाक्य वीवालं. We have been speaking English. We have been speaking English. We have been speaking English for a long time. For a long time. We have been speaking English for a long time. आम्ही बराच वेळ इंग्लिश बोलत आहोत. ओके. त्याच्या पुढे देचं वाक्य. They have been speaking English. They have been speaking English. They have been speaking English for a long time. For a long time. They have been speaking English for a long time. ते बराच वेळ इंग्लिश बोलत आहेत. ते बराच वेळ इंग्लिशमधून बोलत आहेत. आणि यूचं वाक्य. You have been speaking English. You have been speaking English. You have been speaking English for a long time. For a long time. You have been speaking English for a long time. तू बराच वेळ इंग्लिश बोलत आहेस. तुम्ही बराच वेळ इंग्लिश बोलत आहात किंवा तुम्ही अनेक वचनी बराच वेळ इंग्लिशमधून बोलत आहात. आता या काळात परत एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी, मगाच्या ह्या काळासारखीच ही, शी आणि इट असताना आपण हॅज लावतो. ही, शी आणि इट असताना हॅज, बाकी चारही सर्वनामांच्या वेळेला have. I have, we have, they have, you have. पण he has, she has, it has. बस एवढं लक्षात ठेवायचं. आणि रचना कशी करायची आहे? पहिला सब्जेक्ट ॲज युजल म्हणजेच कर्ता, अधिक आता इथे ह्या याच्यात परत हॅज किंवा हॅव, त्या कर्त्यावर ते ठरतं. अधिक आपण बीन हा शब्द तिथे जोडला आहे, बीन, अधिक क्रियापद म्हणजेच इंग्लिशमध्ये वर्ब आणि त्या वर्बला, त्या क्रियापदाला I N G हा प्रत्यय लावायचा आहे. ही आहे या काळातली रचना. आणि ह्या काळातला अर्थ काय आहे सांगितला मी तसा. बराच वेळ एखादी क्रिया आधीपासून चालू आहे, आत्ता वर्तमानात चालूच आहे ती आणि पुढे अजून थोडा वेळ चालू राहणार आहे, अशी क्रिया जी बराच वेळ चालू असेल त्या क्रियाविषयी बोलताना वाक्य आपण ह्या रचनेनुसार करायचं. असं तो काळ आहे आणि असा त्याचा अर्थ आहे. हे आज आपण बघितले फक्त प्रेझेंट टेन्स, वर्तमान काळातले चार प्रकार, सात वेगळी वेगळी सर्वनामं जी मुख्य सर्वनामं आहेत इंग्लिशमधली ती घेतली आणि आपण वाक्य बनवली. आता या प्रत्येक वाक्यामध्ये एकच फक्त गंमत सांगते. I speak English, एकच वाक्य सांगून मी गंमत सांगते. I speak English, me English बोलते असं आपण म्हणतो. पण जर आपण म्हटलं I speak in English, I speak in English तरीही ते बरोबरच आहे. मी इंग्लिशमध्ये बोलते, बस. मी इंग्लिश बोलते, मी इंग्लिशमधून बोलते, मी इंग्लिशमध्ये बोलते. फक्त मध्ये इन आपण घालूच शकतो. नाही घातला तरीही बरोबर आहे. हे जे मी लिहिलं आहे ते I speak English हे वाक्यसुद्धा बरोबर आहे. I speak in English असं इन घालून जरी लिहिलं तरीही ते वाक्य बरोबरच आहे. प्रत्येक ठिकाणी इंग्लिशच्या आधी तुम्ही जरी इन घातलात तरीही अर्थ सेम राहणार आहे, फक्त शब्द इंग्लिशमधून असं आपण मराठीत म्हणू फार तर, बस, बाकी सगळं सेम आहे. पहिला काळ कधी वापरतो? रोजची नेहमीची सवयीची क्रिया आपण बोलतो, नियमितपणे करायची ती. दुसरा काळ चालू कधी वापरतो? आत्ता या वेळेला जी क्रिया चालू आहे त्यासाठी. तिसरा काळ पूर्ण आपण कधी वापरतो? नुकतीच एखादी क्रिया जेव्हा पूर्ण झालेली असते असं आपल्याला बोलायचं आहे वर्तमानात, त्यावेळेसाठी. आणि चौथा काळ आपण कधी वापरणार आहोत? जेव्हा आपल्याला एखादी क्रिया जरा आधीपासून सुरू झाली आहे, आत्ता चालू आहे आणि पुढे थोडा वेळ चालू राहणार आहे, बराच वेळ क्रिया चालू आहे असं म्हणायचं असेल तेव्हा तो चौथा काळ आपण वापरतो. फक्त हे सगळं वर्तमानातच असायला हवं, कारण आपण फक्त प्रेझेंट टेन्सविषयीच बोलत आहोत. I think सगळं तुम्हाला क्लिअर झालं असेल. आज मी थांबते, एक सेकंद बाजूला राहते, तुम्ही स्क्रीनशॉट काढायचा असेल बोर्डचा तर काढून घ्या. अगदी शेवटच्या लाईनला मी सब्जेक्ट वर्ब म्हणजे रचना लिहिली आहे. सब्जेक्ट कर्ता, वर्ब म्हणजे क्रियापद. I think तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ, नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you very much for watching this video today. Bye.